आज आपल्या सर्वांसाठी, आम्ही त्यामध्ये आहोत, पत्रकारच आहोत आम्ही, शासकीय पत्रकार त्या बाजूला आहात आणि या बाजूला, आपल्या सर्वांसाठी हा अतिशय महत्वाचा दिवस आहे. मराठी पत्रकारितेला सुरुवात खऱ्या अर्थानं या त्या निमित्तानं आपण हा दिवस साजरा करतोय. पत्रकारिता या विषयावर आता मी जास्त काही बोलणं उचित नाही, कारण इथं जे उपस्थित आहेत नाईक साहेब आहेत, इतरही काही जण आहेत की त्यांची म्हणजे अनुभव हा खूप दांडगा अनुभव आहे या क्षेत्रातला आणि आपण सर्वच जण या क्षेत्रात चांगल्या प्रकारे कार्यरत असल्यामुळं पत्रकारिता काय आणि काय याच्यावर म्हणजे मार्गदर्शन करणं किंवा त्याच्यावर बोलणं मला उचित वाटत नाही. फक्त या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला शुभेच्छा द्याव्यात आणि हा जो सोहळा आहे म्हणजे आपलं जे काम आहे पत्रकार म्हणून आपण जे काम करत असताना कुणीतरी पाठीवर कौतुकाची थाप मारावी, त्यातून आपल्याला अधिक क्रियाशीलपणे किंवा अधिक चांगल्यापणे काम करण्याची प्रेरणा मिळावी, या निमित्तानं हा जो कार्यक्रम होता या खरोखर कौतुकास्पद आहे. साप्ताहिक पत्रकार म्हणजे त्या तुलनेनं समाजाला जरी बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असला, दैनिक साप्ताहिक असा भेदभाव, पण पत्रकार हा पत्रकारच आहे शेवटी, साप्ताहिक असो, दैनिक असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, सोशल मीडिया असो. आणि इथं उपस्थित असलेल्यापैकी बरेच जण हे ग्रामीण भागातील आहेत, म्हणजे ग्रामीण भागात राहून साप्ताहिक चालवणारे लोक आहेत, त्यांना मी बरेच जणांना ओळखतो. आपल्याकडे तीच तीच पद्धत किंवा एकाच चाकोरीबद्धपणे पत्रकारिता न करता साप्ताहिकासोबत आधुनिक मीडियाचा पण वापर करून अनेक जण आपले युट्यूब चॅनल चालवत आहेत. या माध्यमातून फास्टली म्हणजे साप्ताहिक जरी सात दिवसांना प्रसिद्ध होत असलं तरी युट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून तत्काळ माहिती पोहोचवण्याचे कामही आपल्यापैकी बरेच जण करत आहेत. काही जणांचं आता जसं पळकरजींचं साप्ताहिक आहे, आर्थिक साक्षरतेला त्यांनी पूर्णपणे विशेषांक त्यांचे आर्थिक साक्षरता आहे आणि इतरही रेग्युलर ह्याच्यामध्ये पण ते आर्थिक साक्षरतेला महत्व देतात. तसं तुमच्या जिल्हाध्यक्षांचं आरोग्यविषयक मजकुराला जास्त प्राधान्य असतं. असे हे नवनवीन उपक्रम जर आपण राबवले म्हणजे कसं आहे, बातमी हे आजकाल लोकांना पटकन मिळते, एका क्लिकवर किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून लगेच समजते बातमी. पण बातमी मागची बातमी असेल किंवा विश्लेषणात्मक आणि नवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न जर आपण करत राहिलो तर साप्ताहिक असूनही लोकांची म्हणजे अशी ती व हे शिळ झालं आहे किंवा आता हे वाचायचं ह्यात काय सगळं माहिती आहे असं होणार नाही. त्यामुळे मी आपल्याला या दृष्टीनं आपण प्रयत्न करावेत साप्ताहिक पत्रकार बांधवांनी की वेगळं काहीतरी देण्याचं. आता कसं झालेलं आहे, कुठलीही बाब घेतली ज्या जुन्या गोष्टी होत्या त्या आता नवीन फॅशन म्हणून समोर येत आहेत.
त्यामुळे आजच्या पिढीला बऱ्याच गोष्टी अशा आहेत की जे कालबाह्य झालेल्या आहेत आणि आता ते नव्यानं पुढे येताना वाटतं की अरे हा, हे किती चांगलं आहे. कुठलीही असेल, म्हणजे खाद्यपदार्थ असतील, आपली परंपरेतले पोशाख असतील किंवा अशा बऱ्याच गोष्टी आहेत की जे लोप पावत आले आहेत, आता ग्रामीण भागात आहेत पण शहरी भागातल्या लोकांना त्याची ओळख नाही. अशा गोष्टी जर आपण समोर आणायचा प्रयत्न झाला आपल्या माध्यमातून, वेगळे वेगळे विषय निवडून, कोण सांस्कृतिक असतील किंवा शेतीविषयक ज्या जुन्या जैविक शेतीच्या गोष्टी होत्या, पारंपरिक शेतीच्या गोष्टी, असे आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे नव्या पिढीला संस स्पर्धा परीक्षेकडे जास्त कल आहे नव्या पिढीचा. पण अशा विषयाला पण वाहिलेले जर काही साप्ताहिक आपल्यामध्ये तयार झाले, जे नोकरी संदर्भ वगैरे असे आपण नाव ऐकले असतील, तिथं लोक म्हणजे अशी वाट पाहतात आता नवीन अंक कधी येणार आहे वगैरे. आणि यासोबतच आपण पारंपरिक पद्धतीने पत्रकारिता करत असताना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापरही आपल्या पत्रकारितेमध्ये करावा असं मी आपल्याला विनंती करेल. जसं आता ए आय हे नवीन तंत्रज्ञान आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता, या माध्यमातून अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं कुठल्याही विषयाची मांडणी करणं, म्हणजे ते लेखन स्वरूपात असेल किंवा ती पेजिनेशन स्वरूपात असेल, हे आता शक्य झालेलं आहे. म्हणजे तुम्ही एखाद्या ग्रामीण भागातही बसून कुठल्याही आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर तुम्ही इंटरनेटच्या माध्यमातून करून आपल्या अंकाला चांगला गेटअप देणं असेल किंवा त्याचे सुशोभीकरण, पेजिनेशन चांगलं करणं हे तुम्हाला करता येणं शक्य आहे. आणि ए आयच्या माध्यमातून तुम्ही फक्त कमांड दिल्या, एखादा कार्यक्रम झालेला आहे, या कार्यक्रमाला हे लोक उपस्थित होते, या विषयावर कार्यक्रम होता, ते असं म्हणाले, कच्चं जरी तुम्ही त्याला पुरवलं तरी ते बातमी किंवा लेख असा ड्राफ्ट करून ते आपल्याला देतात मजकूर. ए आयच्या माध्यमातून असे टूल्स बरेच विकसित झालेले आहेत. काही मराठी वृत्तपत्रांनी पण गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये या टूल्सचा वापर करून विशेषांक काढलेले आहेत. तर आपण साप्ताहिक वृत्तपत्रांमध्येही नवीन तंत्रज्ञानाचा वापर करावा. आता सगळ्यांनाच माहिती आहे की बदलत्या काळात प्रिंट मीडियाची म्हणजे चालवणं, साप्ताहिक चालवणं ही खूप मोठी जिकरीची बाब बनलेली आहे. तरीही आपण सर्वजण म्हणजे प्रयत्न करत आहात, चांगलं काम आहे आपलं सर्वांचं साप्ताहिक चालवण्याच्या अनुषंगाने, त्याबद्दल मी आपल्याला या अनुषंगाने शुभेच्छा देतो. आणि यापुढेही नवीन नवीन तंत्रज्ञानाचा, नवीन नवीन संकल्पनाचा वापर करून आपण आपली वेगळी ओळख साप्ताहिकाची निर्माण कराल असं मला वाटतंय. एवढंच मी या निमित्तानं बोलू शकतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.